पुस्तक जेव्हा मी वाचत होतो, पहाडासारखा बाप डोळ्यासमोर उभा राहिला की जो वडील सोबत असल्यावर दहा हत्तीचं बळ अंगात येतं आणि त्या वडिलांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला की असं वाटलं की जेव्हापासून नोकरीला लागलोय, संसाराच्या व्यापात अडकलोय, तेव्हापासून बापाला घट्ट मिठी मारली का कधी, या क्षणात गेलो. त्यानंतर पुस्तक वाचत असताना मला माझी शाळा आठवली, ज्या नागेश विद्यालयाने मला घडवलं, ज्या वाळुंजकर सरांनी मला घडवलं, त्या सरांनी त्या सरांचा डायलॉग होता सर मी पुस्तकात वाचला. उठ उठ तूच रे, काळा रंगाचा असेल तर म्हणायचे काळतोंड्या तूच रे, पांढरा गोरा असेल तर रे पांढऱ्या उभारा. ही शिस्त होती त्या सरांची, हा धाक होता. ते सर इतकं मारायचे की जोपर्यंत गालाला हात लावून लावत राहू आपण तोपर्यंत मारत राहायचे. आजही ते सर दिसले आम्हाला जामखेडमध्ये की आम्ही अभिमानाने जाऊन त्यांची गाठ घेतो. त्यांचा अभ्यास आम्ही कधीच इनकम्प्लीट ठेवला नाही. त्यानंतर आणखी एक गोष्ट आठवली, वाचण्यात आली, ती म्हणजे की घराच्या वाटण्या करत असताना आपल्याकडे असं असतं की घरातली माणसं वाटण्या करतात, पण सरांच्या पुस्तकात असं आहे की महिलांना सांगण्यात आलं की ज्या महिलांमुळे ग्रामीण भागातले घरात वाटण्या होत असतात त्या महिलांनी वाटण्या करण्यास सांगितल्या आणि तेव्हा वाटण्या व्यवस्थित झाल्या. नक्कीच ही येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या ग्रामीण भागातल्या महिलांसाठी, काही महिला सुद्धा घरातील संबंध चांगल्या पद्धतीने हाताळू शकतात आणि हे पुस्तक वाचल्यानंतर नक्कीच आज बापाला नक्कीच मिठी मारेल, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि नक्कीच खूप छान पुस्तक आहे आणि माझ्यातर्फे, माझ्या पतसंस्थेतर्फे, माझ्या शाळेतर्फे मनस्वी शुभेच्छा देतो.